आज आपण कमी मेहनतीमध्ये जास्त न फेटता छान असे कुरकुरीत, वरून क्रिस्पी, आतून सॉफ्ट असे मेदूवडे बनवूया. नमस्कार, cooking Chirps and More मी कविता आपले खूप स्वागत करते. मेदूवड्यासाठी मी 2 वाटी डाळ घेतली आहे उडदाची. ती भिजत ठेवायची चांगली 3-4 पाण्याने धुवून. 2 तासामध्ये आपली डाळ भिजून तयार होते. 2 तासानंतर अशी भिजते डाळ. मग नंतर तिला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून बारीक वाटून घ्यायचे. यामध्ये पाणी जास्त घालायचं नाही अजिबात. 1-2 चमचे छोटेच पाणी घालून ती असं घट्ट वाटून घ्यायचे. अशी बारीक करून घ्यायची मिक्सरला व्यवस्थित. यामध्ये 4 चमचे मी तांदळाचं पीठ घालते. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही डाळ भिजवतानाच तांदूळ घाला. 2-3 चमचे तांदूळ भिजत घालायचे डाळीबरोबर आणि ते मिक्सरला डाळीबरोबर बारीक करून घ्यायचे. आता हे तांदूळचं पीठ मी व्यवस्थित मिक्स करून झाकून ठेवणार आहे आणि सकाळी बनवणार वडे. हे पीठ बाहेरच ठेवायचं. तर सांबार बनवण्यासाठी माझ्याकडे सर्व भाज्या अवेलेबल नव्हत्या. मी आपलं झटपट आपलं साधं सुधं सांबार बनवलं, पण खूप टेस्टी लागतं हे. यासाठी मी जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि बारीक कापलेला असा लांबडा कांदा घेतला आहे. त्यामध्ये हळद, मीठ, लाल तिखट आणि सांबार मसाला घालून घ्यायचा. माझ्याकडे फक्त बटाटा आणि वांगीच होती, तर मग मी एक वांग आणि एक बटाटा घेतला, तो बारीक असा कट केला मीडियम साईजमध्ये आणि तुरीची डाळ घालून छान अशा त्याला 2 ते 3 शिट्ट्या केल्या. यामध्ये मी चिंचेचा कोळ घातला आहे थोडा आणि एक छोटा चमचा साखर घातली आहे. त्याला मिक्सरला याला कुकरला 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता सकाळी आपली ही डाळ अशी झाली आहे. यामध्ये बारीक खोबऱ्याचा किस टाकायचा, 5-6 काळी मिरी थोडी बारीक चेचून टाकायची, थोडी जाडसर, आणि 20-25 कढीपत्त्याची पाने घालून असं मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थंडीचे दिवस असतील तर तुम्ही रात्री हे पीठ बाहेरच ठेवून द्यायचं आणि सकाळी याचे वडे जास्त न फेटताही खूप छान बनतात. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे रात्री आपण पीठ बारीक करून मिक्सरला फ्रीजमध्ये ठेवायचं आणि सकाळी उठल्या उठल्या ते बाहेर काढून ठेवायचं. तर आपलं मस्त सांबारही रेडी झालं आहे.
आणि आता मी असं एका वाटीला कापड बांधायचं आणि त्यावर ते कापड ओलं करायचं आणि त्यावरती आपण हे जे मेदूवड्याचं पीठ आहे ते थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं, त्यावरती असा गोळा ठेवायचा आणि बोटाने मध्ये होल करून अलगद असं कढईमध्ये सोडायचं. अशा प्रकारे मी थोडेसे मेदूवडे बनवले, पण हे बनवणं थोडंफार मला रिस्की वाटतं. मला हातानेच बनवणं खूप सोपं वाटतं. हात ओला करून हातामध्ये आपण पीठ घ्यायचं याचं मेदूवड्याचं आणि मस्त असं मध्ये अंगठ्याने होल करून अलगद असा तेलामध्ये सोडून द्यायचा. असेही वडे खूप छान बनतात. किती मस्त असे आपले गोल्डन कलरचे झाले आहेत. असं गोल्डन कलरचे करून घ्यायचे तळून आणि एका चाळणीमध्ये काढायचे, म्हणजे ते त्याचा मॉइश्चर निघून जातो आणि वडे पण बघा अजिबात तेलकट होत नाहीत. फक्त खूप गरमी असेल तर हे पीठ तुम्ही रात्रभर बाहेर ठेवू नका. आत फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि सकाळी उठल्या उठल्या काढायचं. आपली आंघोळ वगैरे होईपर्यंत ते पीठ व्यवस्थित नॉर्मल होतं आणि त्यामध्ये सर्व आपण घालायचं सर्व कढीपत्ता वगैरे. याने काय होतं, वडे आपले तेलामध्ये फुटत नाहीत. जर तुम्ही खोबरं स्किप करू शकता, खोबरं नाही घातलं तरी चालेल, पण कढीपत्ता वगैरे घाला, याने काय होईल, आपले वडे एकदम छान टेस्टीही लागतात आणि तेलात फुटण्याची भीतीही नसते. हे मी हाताने बनवलेले आहेत. हाताने पण बघा किती छान होतात वडे. रेसिपी कशी वाटली? आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.